स्काउट गाईडमुळे आपल्याला शिस्त लागते व आपण स्वावलंबी होतो, दुसऱ्यांचा आदर करतो. संपत्ती ही श्रमातून निर्माण होते, पैशातून नव्हे, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे यांनी केले. श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदित्ता शाह हायस्कूल भिंगार येथे स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम श्री ज्ञानदेव पांडुळे, IBN लोकमतचे साहेबराव कोकणे, scout master Shri Hazare sir, रयतचे उत्तर विभागीय अधिकारी तथा शाळेचे प्राचार्य श्री प्रमोद तोरणे, मुख्याध्यापक श्री नारायण अनभुले या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविकमध्ये प्रमोद तोरणे यांनी गाईड कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या चारही संघाचे अभिनंदन करत श्रमाचे आणि स्वावलंबनाचे महत्त्व पटवून दिले. त्याचबरोबर स्काउटचे संस्थापक लॉर्ड बेटन पॉवेल यांची माहिती दिली. साहेबराव कोकणे यांनी शिक्षकांचा आदर करून मने जिंकायची सांगितली. त्याचबरोबर स्काउट मास्टर श्री हजारे यांनी गाईडविषयी मार्गदर्शन केले. या कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या चारही संघामध्ये तंबू सजावट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चूल पेटवून खाद्यपदार्थ स्पर्धा, शेकोटी पेटून नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. अतिशय उत्साहात पार पडलेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रांती घायतक व आकांक्षा पडदुणे यांनी केले, तर आभार संदीप अस्वर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी स्काउटचे सोनवणे सर, गाईडच्या साधव मॅडम आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.